नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. अक्कलकुवा शहरातील मकरानीफल्ली भागात शिरले पाणी. ज्यावेळेस निसर्गाचा कहर होतो आणि निसर्गाचं पावसाचं पाणी मानवी वस्तीत घुसते आणि मानवाने सजवलेल्या या घरामध्ये ज्यावेळेस पाणी आत शिरते, त्यावेळेस खरोखर माणसाच्या मनावरती खूप मनाला आघात होतो. याच्यातील एक प्रकार अक्कलकुवा शहरातील मकरानीफल्ली भागात पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी रहिवाशांच्या घरामध्ये अक्षरशः पाणी भरलेले आहे आणि आपण प्रत्यक्षरित्या पाहू शकता की तेथील रहिवासी हा स्वतः बादलीच्या साहाय्याने आपल्या घरातून पाणी उपसत असल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच अनेक भागामध्ये पाणी घुसल्यामुळे संसार उपयोगी वस्तूंचं मोठ्या प्रमाणे नुकसान झाल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरोखर सरकारने या लोकांना लवकरात लवकर मदत करावी. ज्या भागामध्ये पावसाचं पाणी शिरले आहे त्या ठिकाणी लवकरात लवकर पंचनामे करून या रहिवाशांना त्याचा मोबदला मिळवून द्यावा. या ठिकाणी आपण या भागामध्ये पाऊस पडत असल्याचं आणि या पावसाचं पाणी शिरल्याचं आपण या ठिकाणी प्रत्यक्षरित्या पाहू शकता की कशा पद्धतीने घरात पाणी घुसले आहे आणि हे स्वतः आपल्या घरातून पाणी उपसताना या ठिकाणी हे लोक आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एक जिद्द या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारला एक विनवणी आहे, एक विनंती आहे की या अक्कलकुवा शहरातील मकरानीफल्ली भागामध्ये तसेच अक्कलकुवातील इतर भागामध्ये ज्या ठिकाणी पाणी शिरले असेल त्या ठिकाणाचे लवकरात लवकर पंचनामे करावेत अशी जनतेतून मागणी होत आहे आणि लवकरात लवकर या लोकांना भरपाई मिळावी, जेणेकरून त्यांना आपल्या पुढील गोष्टी व्यवस्थित करता येतील. आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी अक्कलकुवा शहरातील ही परिस्थिती पाहत आहात, कशा पद्धतीने पावसाचे पाणी या भागामध्ये शिरलं आहे ते आपण या ठिकाणी प्रत्यक्षरित्या पाहत आहेत.